ते चार रस्ते जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर या ठिकाणी घेण्यात आले, ते फक्त आणि फक्त अजितदादांच्यामुळे. डीपीडीसी मध्ये प्रत्येक गावाला तुम्हाला पैसा पोचलाय. दादांनी कुठेही कमतरता केली नाहीये. मी पाहिलं अजितदादांना वळसे पाटलांना मोठ्या प्रमाणात निधी दिला, मलाही दिला. मला तर बोलावून 3 वेळा निधी वाढवून दिला. सुरुवातीला 25 कोटी, नंतर 10 कोटी, परत 10 कोटी असे अजितदादांनी स्वतःहून सांगितलं की आढळ संघामध्ये फिरतात त्यांना ताकद दिली पाहिजे. त्यावेळेला माझा प्रवेश जरी झाला नव्हता तरी दादांनी मला त्या निधीच्या माध्यमातून बळ दिलं. एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून जवळजवळ मला 1,500 कोटी रुपयाचा निधी गेल्या 1.5 वर्षामध्ये मिळालेला आहे. हे सगळ्या गोष्टीचा विचार करताना मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की धर्मवीर संभाजी महाराजांचा जो समाधीस्थळ वडू आणि तुळापूरचं स्मारक आहे, त्या स्मारकासाठी खासदार आणि आमदारांनी माझ्या अगोदरच्या काही आराखडा तयार केला, त्याला अजितदादांना मान्यता दिली. दुर्दैवानं ती मान्यता दिल्यानंतर त्याच्यावर काही काम चालू झालं नाही. एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्री झाले, त्यांच्याकडे मी पहिली बैठक लावली की माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या 5 प्रश्नासाठी मला मदत पाहिजे. 16 विकास आराखडा आहे तो 250 कोटी रुपयाचा आहे, त्याच्यामध्ये बरेचसे दोष आहेत, त्याला नवीन करायला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी तिथल्या तिथं बैठकीमध्ये आदेश दिले, आढळराव सांगतील त्याप्रमाणे नवीन सुधारणा त्याच्यामध्ये करा, ग्रामस्थांना विचारात घ्या आणि एका महिन्यामध्ये सुधारित आराखडा सादर करा. एक महिन्यामध्ये मी कलेक्टर असेल, नियोजन असेल, कमिशनर असेल, ग्रामस्थ असेल, सगळ्यांना विचारात घेतला आणि नवीन काही गोष्टी वाढवल्या आणि 400 कोटी रुपयाचा विकास आराखडा तयार केला. त्याला बजेटमध्ये 8 दिवसामध्ये मंजुरी देवेंद्रजी फडणवीस यांनी दिली. मंजुरी मिळाली, पण पैसे कुठे आहेत? तो पैसे देण्यासाठी स्वतः अजितदादांनी पहिल्याच टप्प्यामध्ये पहिल्याच बजेटमध्ये त्याला भरीव निधी दिला. त्याचं टेंडर निघाले, आज 175 190 कोटी रुपयाचं टेंडरचं काम चालू झालं पहिल्या टप्प्यातलं. म्हणतात कार्यक्षमता ही म्हणतात कार्यतत्परता. आज असे अनेक प्रश्न आपल्याला या ठिकाणी करायचे. आपल्या घोडेगाव शहरासाठी तसे अजूनही आहे. मला तर पाण्याची योजना चांगल्या पद्धतीने पुन्हा एकदा चांगली व्हावी, मोठं व्हावं. पण गावात येऊन भाषण करायच्या अगोदर आम्हाला सांगा, 5 वर्षामध्ये तुम्ही आमच्या गावात किती वेळा आले आणि काय काय दिलं गावाला? रुपया नाही दिला. आणि मग ग्रामस्थ म्हणाले राम राम, पुढच्या वेळेला आपण बघू, पण आता तुम्ही आमच्या गावाला फसवू नका. ही अवस्था सगळ्या गावात झाली.